पित्याच्या कत्तलीमुळे जिजा दुःखी झाली होती, परंतु त्यावेळी ती गरोदर होती. तिला आनंदी राहणे भाग होते. 19 फेब्रुवारी 1630चा दिन उजाडला. फाल्गुन वद्य तृतीयेला सूर्यास्तानंतर शुभ संकेत झाले आणि जिजाने एका तेजस्वी बालकाला अर्थात शिवबाला जन्म दिला. शिवाई देवी नवसाला पावली होती. बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. एक दिवस स्वप्नात प्रत्यक्ष शंभू महादेवाने मी तुझ्या पोटी जन्म घेतला आहे असे जिजाला सांगितले आणि जिजाला आसमान ठेंगणे झाले. त्या गोंडस बाळाला कोणाची दृष्ट लागू नये म्हणून ती जपत होती. जिजा त्याच्या बालखोड्यांमध्ये हरवून गेली. शिवाई देवीला ती रोज म्हणत असे, हा बाळ लोकांचा राजा होवो. शिवबा मोठा होऊ लागला. आपली माणसे ओळखू लागला. छोटा शिवाजी शिवनेरी गडाच्या परिसरात वाढत होता.
आपल्या मुलाचे कोडकौतुक करताना जिजाला दिवस पुरत नव्हता. तिचे तो काय करतो इकडे बारीक लक्ष असे. शिवबा जिजाला रोज रात्री निजताना गोष्टी सांगायला लावत असे. जिजाऊ देखील त्याला अगदी रंगून रामायण, महाभारत आणि अनेक पराक्रमी पुरुषांच्या गोष्टी सांगे. सह्याद्रीच्या हिरव्यागार डोंगरदऱ्यांच्या परिसरात मातेची नजर चुकवून छोटा शिवबा आपल्या सोबत्यांसह खेळायला बाहेर पडे. जिजाऊ त्याला आजोबा, वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगत असे. शिवबा मर्दानी खेळात वाकबगार झाला. सातव्या वर्षी लिहायला वाचायला लागला. त्याचे अक्षर टपोरे होते, जणू मोत्यांचे सरच इतके वळणदार होते. बोलणे गोड आणि शब्दांचे उच्चार सुस्पष्ट होते. घोड्यावर तसेच हत्तीवर बसणे, तलवार चालवणे व भालाफेक करणे तो शिकला. हे खेळ तो आपल्या मित्रांसह रोज खेळू लागला. शिवरायांकडे आशेने पाहत जिजाऊ आपले दिवस व्यतीत करीत होती. पतीला शहाजीराजांना त्यांच्यापाशी राहायला, थांबायला अजिबात वेळ नव्हता. पुढे जिजाऊ आणि शिवाजीराजे यांना पुण्याला राहण्याची परवानगी दिली. खेड शिवापूर नजीक सिंहगड आहे. तेथेच कसबे खेड्यात जिजाऊ, शिवबा प्रथम राहू लागली. त्यांच्या सोबतीला आणि छोट्या शिवबाला शिकवण्यासाठी दादोजी कोंडदेव यांना बोलवण्यात आले. शहाजीराजांनी थोडे दिवस येथे जिजाऊला आणि शिवबाला राहू दिले. पण एक दिवस पुण्यातील कसबा पेठेत लाल महाल हा मोठा वाडा शहाजीराजांनी छोटा शिवबा व जिजाऊच्या राहण्यासाठी खूप खर्च करून बांधला.
बांधकाम चालू असताना जिजाऊने दादोजी कोंडदेवांना छोटे गणपती मंदिर उभारण्याची विनंती केली. स्वयंभू मूर्तीचे गणेश मंदिर उभे राहिले. शिवबा आपल्या मातेसह पुण्यात राहू लागले. पुणे जहागिरीची देखभाल दादोजी कोंडदेव करीत होते. मदतीला शहाजीराजांनी शामराव निळकंठ, विश्वनाथ डबीर, रघुवीर बल्लाळ आणि बाळकृष्ण हणमंते असे शूर सरदार दिले. दादोजी कोंडदेव शिवबांना ढाल तलवार चालविणे, भालाफेक, दांडपट्टा व धनुष्यबाण चालविण्याचे शिक्षण देत असत. त्याचबरोबर गड कोट चढणे, कुस्ती खेळणे, जहरीले नागाचे विष उतरवणे, रत्नपोवळे परीक्षा यासारख्या अनेक विद्या आणि कला त्यांना शिकवत होते, ज्या शिवबांनी लगेचच आत्मसात केल्या. पुण्याची त्यावेळची अवस्था बिकट स्थिती होती. शेतजमिनी ओस पडल्या होत्या. यवनांच्या भीतीने कोणी पुण्यात राहायला तयार नव्हते. गावच्या गावं रिकामी पडली होती.